यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सज्ज झालेले जे उमेदवार आहेत ते मतदारांना आकर्षित करण्यासाठी कोणकोणते दावे करतायत ते आता पाहूयात.
आत्तापर्यंत केलेलं काम, त्याच्यानंतर या देशाला विकासाच्या दृष्टिकोनातून विश्वगुरू म्हणून ज्यांनी ओळख निर्माण करून दिली ते माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडे देश अत्यंत आशेने बघतोय. पुढील वाटचाल अधिक सुकर होण्यासाठी देशाने त्यांना पुनश्च एकदा पंतप्रधान म्हणून निवडलेलं आहे आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी या भागाची प्रतिनिधी म्हणून मला पाठवणं अत्यंत गरजेचं आहे. विकासात्मक अजेंडा घेऊनच मी समोर जाते, कारण विकास दृष्टिकोन ठेवूनच आजपर्यंत मी आयुष्यात काम करत आलेली आहे आणि त्यातही या भागाची लेक म्हणून जन्मभूमीला कर्मभूमी बनवण्याचं भाग्य मला मिळतं आहे. त्याच्यामुळे निश्चितच या जन्मभूमीचे ऋण फेडण्याचं या निमित्ताने मला संधी मिळते. या भागातील सिंचनाचे प्रश्न असतील आणि शेतीवर आधारित प्रक्रिया उद्योग हे दोन मुख्य प्रश्न माझ्यासमोर राहणार आहेत, कारण प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून अनेक बेरोजगार आणि महिलांच्या हातांना काम मिळणार आहे, रोजीरोटीचा प्रश्न सुटणार आहे.
नाही, निवडणुकीचा अजेंडा असा आमचा आहे की या भागामध्ये तरुण बेरोजगारांना काम नाही. मोठ्या प्रमाणावर उद्योग जे यवतमाळ जिल्ह्यामध्ये होते ते सर्व उद्योगधंदे बंद पडले. आमचा तरुण बेरोजगार झालेला आहे. मोदी साहेबांना मोठ्या प्रमाणावर तरुणांना रोजगार उपलब्ध करू म्हणून आश्वासन दिली होती, त्याची काही पूर्तता झाली नाही. म्हणून मी जर या विभागाचा खासदार झालो तर माझं प्राधान्य तरुण बेरोजगारांना काम उपलब्ध या ठिकाणी झालं पाहिजे, याच्यासाठी माझा अजेंडा राहणार आहे. आमच्या शेतकरी बांधवांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. जे मिनिमम प्राईज आहे ते सुद्धा हमी भावातसुद्धा शासन या ठिकाणी कापूस खरेदी करत नाही. कापूस खरेदी केंद्राचे सेंटर बंद आहेत, सोयाबीनला भाव नाही, अशा अनेक समस्या या भागामध्ये आहे.